करकंब पोलीस ठाणे येथे गणेश उत्सवाच्या अनुषंगाने गणेश उत्सव मंडळातील पदाधिकारी व सदस्य, पोलीस पाटील, मूर्तिकार, पत्रकार यांची मीटिंग आयोजित करण्यात आली.
तिथं मीटिंग स्थापना करत असतो आणि त्यानंतर सतरा तारखेला अनंत चतुर्थी आणि मधल्या काळात जसं परंपरा आहे त्याप्रमाणे दीड दिवस, सात दिवस, दहा दिवस अशा गणपती विसर्जनाचा कालावधी असतो.
याच मीटिंगमध्ये एक गाव एक गणपती संकल्पना राबवण्याबाबत सूचना उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले साहेब यांनी दिली. गणेश उत्सव मंडळाचे ऑनलाईन अर्ज भरून परवानगी घेण्यात यावी. तसेच वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम, डॉल्बी मुक्त मिरवणूक असे व इतर सामाजिक उपक्रम राबवण्याचे आवाहन करण्यात आले.
त्या पद्धतीने आपण गणपती उत्सव साजरा करत असतो.
गणेश उत्सव मंडळाचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळावा, गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत पार पाडण्यात याव्यात, अशा सूचना करकंब पोलीस ठाणेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले साहेब यांनी दिले.
तर आपल्या करकंब तालुक्यामध्ये अठरा तालुक्या अठरा गावामध्ये एकूण सत्याहत्तर मंडळ आहेत. त्यातील सात गावांमध्ये म्हणजे खानापुरी, नांदुरे, बार्शी, पाटे, सांग सांगवी, बांदरगड, कोळे, जाधवगड, खुर्द पूर्णिमा या या गावांमध्ये एक गाव एक गणपतीची परंपरा आहे.
यावेळी
तर काही गावं अशी पण आहेत की तिथे मोठ्या म्हणजे जास्त संख्येने गणपती मंडळ आहेत. तर त्यामध्ये बोशे आहे, करकंब आहे, परत उमरेक आहे. असे काही गावं आहेत की तिथे जास्त एकापेक्षा जास्त प्रमाणात कधी काही गावांमध्ये गण करकंबमध्ये जवळपास तेरा मंडळ आहेत, दहा गणपती, दहा बोशामध्ये दहा मंडळ आहेत, असे अनेक मंडळ आहेत. तर गणपती उत्सव हा शहरामध्ये जेवढा उत्सव तसंच ग्रामीण भागामध्ये देखील उत्साहात साजरा होत असतो. तर त्या गणपतीच्या उत्सवात कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. गणपतीचं स्वरूप आहे महाराष्ट्रात म्हणजे पूर्ण देशभरात महाराष्ट्रात गणपती उत्सव हा दिमाखात साजरा केला जातो. त्याला कुठेही गालबोट लागू नये, कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, त्यासाठी आपण एक पूर्व नियोजन म्हणून आज मीटिंग बोलवलेली आहे. तर या मीटिंगसाठी आपले विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले सर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. यापूर्वी मी बऱ्याचशा सूचना दिलेल्या आहेत. आपण सरांच्या सूचना आपण पहिल्यांदा ऐकून घेऊयात आणि आणि आपल्या देखील काही सूचना किंवा काही समस्या असतील तर त्या देखील मांडाव्यात, त्याचं पण निरसन या इथं या ठिकाणी केलं जाईल.
पहिला त्यांचं येऊ दे, म्हणजे मला त्यात सांगताना क्लिअर करता येईल. प्रयत्न त्यांचं पहिलं असतो म्हणजे
करणार आहोत.
ते
आतमधून आणू.
रस्त्याच्या कडेने एक वाहतुकीचे आमचं काय म्हणणं आहे, आतार चौक, कारण येणारी गर्दी बा बघता आतार चौकातून आल्यानंतर आपण बॅरिकेड वेशीच्या मध्येच लावावं, जेणेकरून चालतच मूर्तिकाराला तिकडे जाय गेलेलं परवडा. आणि नंतर मग गाडी माघारी न फिरवता मारुती मंदिराच्या पाठीमागून बायपासवरून निघता येतं, म्हणजे रोड तसा आहे आणि तिकडून येणाऱ्या यांनाही तसं करता येतं. असं एक आमची म्हणजे पोलीस स्टेशनसाठी सूचना.
म्हणजे गणपतीच्या स्थापनेच्या शी तुमची अडचण आहे, पाडी आहेत तर इथं मोठं आहे, म्हणजे गाव मोठं आहे आपलं, त्यामुळे ज्या काही मूर्ती खरेदी करणं हे करणं खेडेगावातून लोक येत असतात, सह महिला पण असतात, मुलं असतात.
स्थापनेच्या अनुषंगानं म्हणजे जे घरगुती
आणि आपलं तसं पाहिलं टोपोग्राफी पाहिलं तर मूळ बाजार तळ किंवा जो आता चौक वेस वगैरे पाहिलं तर रस्ता फार छोटा आहे. आणि बा गणपतीच्या अनुषंगाने इतर पण बाजार भरलेला असतो, म्हणजे सजावटीचे साहित्य म्हणा किंवा इतर खरेदी विक्रीचे व्यवहार, त्यामुळे गर्दी राहते. तर अशा वेळेस आपण तिथे योग्य पोलीस बंदोबस्त देऊ. तुम्ही म्हणताय त्या दिवशी वाहतुकीचं पण नियोजन व्यवस्थित करून तुमची अडचण आपण दूर करू.
स्थापनेपासून तर सुरुवातीचं सात तारखेपासून आपलं सतरा तारखेपर्यंत आहे. तर सुरुवातीला परमिशन जे सांगितलेलं आहे तर परमिशनमध्ये सगळ्यात पहिला येतो की हायकोर्टाच्या दोन महत्वाच्या गाईडलाईन आहेत की रस्त्याचा जो भाग आहे तो एक तृतीयांश व्यापला पाहिजे आणि जी काही दिशा आहे ती रस्त्याच्या अनुषंगानं, म्हणजे साध्या भाषेत सांगायचं म्हणजे दक्षिण उत्तर रस्ता आहे तर एकतर उत्तर दक्षिण तोंड करा किंवा दक्षिण उत्तर तोंड करा, असं रस्त्याकडे तोंड करून मं मंडप पडला नाही पाहिजे. असा दक्षिण उत्तर रस्ता आहे, समजा इथून सरळ असा आहे तर एकतर समोर तिकडं पाठ करून असं पाहिजे, म्हणजे इकडं पाठमोर स्टेज आणि तिकडं तोंड करून, किंवा इकडं तोंड आणि मागं स्टेज एका बाजूला, असं आडवं लावायचं नाही, रस्त्याच्या याला आडवं यायला नाही पाहिजे, जेणेकरून काय अनुचित प्रकार घडायला वाव राहतो. त्यामुळं तशा पद्धतीनं असू नये. फॉर्म भरताना फॉर्मची त्यात फॉर्म मध्ये सलग सगळं दिलेलं आहे, किती बाय कितीचं टाकणार आहे, येतानाच स्थापनेला मिरवणूक असेल तर त्याचा मार्ग काय आहे, विसर्जनाच्या दिवशी कोणत्या तारखेला विसर्जन करणार आहे त्याचा मार्ग काय, ते त्यात अंतर्भूत आहे. तर त्याच्याच अनुषंगानं ती माहिती व्यवस्थित भरायची आहे. नव्यानं कुठल्या रूटचा किंवा ठिकाण, मार्ग, चौक वगैरे काय बदलायचं नाही, जो नित्य नियमाचा आहे त्या पद्धतीनंच त्याचा उल्लेख करून घ्यायचा आहे. सर, मंडळ स्थापन झालं तर आमच्या एवढ्याच अपेक्षा असतात, एक तर चार फुटाची, कमीत कमी चार फुटाची उंची, जेणेकरून कुठलंही जनावर सहजासहजी आपल्या स्टेजमध्ये वर चढून आत यायला नाही पाहिजे. तसंच पडदा पाहिजे, जे काय आपल्या मंडळाचे पदाधिकारी असतील, सदस्य असतील, त्यांचं नाव त्या बोर्डवर किंवा प्रिंट काढून, कागदाची प्रिंट काढून त्याच्यावर त्या मंडळाच्या ठिकाणी पाहिजे, जेणेकरून जेव्हा पोलीस भेट देतील तेव्हा समजलं पाहिजे की कोण कोणाचं मंडळ आहे, संपर्क मोबाईल नंबर काय आहे, नसला तर बोलवून घ्यावा लागेल, अशा पद्धतीने, किंवा तिथले कोण असतील त्यांना पण समजेल. त्यामुळं मंडळाच्या इथं मंडपाच्या तिथं मंडळाचे पदाधिकारी आणि त्यांचा मोबाईल नंबर पाहिजे. रात्रीच्या वेळी कमीत कमी दोन लोक तर तिथं मुक्कामी पाहिजेत. देवाच्या भरोसे पडदा टाकून गणेशोत्सव करायचा नाही. त्यामुळे तरचा विषय आहे लाईट कनेक्शन. एक तर ज्याचं घेणार आहे त्याची एन ओ सी पाहिजे, नसेल तर डिपॉझिट, ज्यांचं ज्यांचं मंडळ मोठं असेल तर त्यांनी एम एस सी बी कडनं ते ठराविक कालावधीपुरतं डिपॉझिट घेऊन भरून लाईट कनेक्शन घ्यावं. महत्वाची सूचना वरिष्ठांची आहे, जे मोठे मंडळ असतील त्यांनी शक्यतो सी सी टी व्ही लावला पाहिजे. म्हणजे रस्त्याच्या मुख्य मा चौकाच्या आसपास कुठं तर असेल किंवा महत्वाच्या ठिकाणी असेल तर सी सी टी व्ही लावणं अपेक्षित आहे. स्वतः नवीन घेणं काही गरजेचं नाही, तरी देखील काय समजा काय का घडलं तर किंवा आसपासच्या ठिकाणी काय असेल तर त्याची मदत होऊ शकते किंवा बाकी घ्यावी की संबंधित काय अडचण असेल, ग्रामपंचायतला सांगितलंय त्यांनी काही बनवलेलं नाही किंवा एम एस सी बीला सांगितलंय आणि त्यांनी तारा दुरुस्त केल्या नाहीत किंवा लोंबकळलेल्या आहेत, ती देखील तुमच्याकडनं माहिती अपेक्षित आहे. याच्यानंतर पण आपण तालुकास्तरीय एक बाकीच्या पदाधिकाऱ्यांसोबत पंढरपूरला बैठक घेऊ, त्यातले काय कुणाला काय अडचणी असेल तर तिथं पण तुम्ही येऊ शकता. आम्ही नुसती ज्या संबंधित विभाग आहेत त्यांना सांगितलेलं आहे की नेहमीप्रमाणे तुम्ही ज्या गणेश उत्सवाच्या तयारीच्या अनुषंगानं जे काही तुमचं कामकाज असते ते तुम्ही यावेळी लवकर कामकाज करून घ्यावं. कडनं जे काही कार्यक्रम विविध कार्यक्रम अपेक्षित आहेत त्याच्या अनुषंगानं मागची ती स्पर्धा राहील. आता या जिल्हा नियोजन समितीकडनं एक पत्र प्राप्त आहे, आता हे तुम्हाला माहित पाहिजे, सगळ्यांच्याकडे ते पोच करा. तर त्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धेचं आयोजन झालं पाहिजे, त्यासाठी वीस गुण आहेत. सांस्कृतिक जतन संवर्धनासाठी सांस्कृतिक संव संवर्धन अभिनव उपक्रम, पारंपरिक नाणी शस्त्र भांडी स संग्रहाचे प्रदर्शन, साहित्यविषयक काय उपक्रम असतील तर लुप्त होणारी कला आविष्कार दाखवायचे संवर्धन त्यासाठी काय केलं असेल तर ते दहा, गड किल्ल्यांचं जतन संवर्धनाचं कायसाठी देखावा किंवा तसं काय असेल तर ते, राष्ट्रीय राज्य स्मारकीय धार्मिक स्थळांविषयी जनजागृती किंवा जतन संवर्धनाबाबत काय उपक्रम केले तर त्यासाठी, सामाजिक उपक्रमांमध्ये महिला सक्षमीकरण, पर्यावरण रक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार प्रसार, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, सामाजिक सलोखा, ज्येष्ठ नागरिकांसाठी उपक्रम, आरोग्यविषयक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम, कृषीविषयक उपक्रम, आधुनिक तंत्रज्ञानाची जनजागृती, वंचित घटकांसाठी उपक्रम, तसंच कायमस्वरूपी सामाजिक उपक्रम घडवणाऱ्या गणेश मंडळ त्यांच्यासाठी जे वर्षानुवर्ष करतायत ते, एक गाव एक गणपती असा असेल तर त्याची मूर्ती पर्यावरणपूरक आहे, सजावट पर्यावरणपूरक आहे, थर्मोकॉल किंवा प्लास्टिकचा वापर नाही, ध्वनी प्रदूषण रहित वातावरण म्हणजे पारंपरिक वाद्याचा वापर केलेला आहे, साऊंड किंवा जी काय डॉल्बी आहे त्याचा जास्त वापर नाही, पारंपरिक देशी खेळांच्या स्पर्धा भरवलेल्या आहेत त्याच्या अनुषंगानं, तसंच जे काय मंडळांनी हे केलंय तिथं पिण्याच्या पाण्याची सोय केल्या, प्रसाधनगृह आहेत, वैद्यकीय प्रथमोपचार आहे, वाढ वाहतुकीला अडथळा होणार नाही अशा पद्धतीनं तुमचं नियोजन आहे किंवा आयोजन केलेलं आहे, शिस्त आहे आणि स्वच्छता तिथली, अशा अनुषंगाने एक शंभर गुणांसाठी हे जे मुद्दे आहेत या मुद्द्यांनी आहे ज्याला सहभागी व्हायचं ते सहभागी होऊन त्यामध्ये देखील म्हणजे ही सांस्कृतिक विभागाकडनं असा परिपत्रक आलेला आहे आणि त्याच्यावरून त्याचं पालन होईल, त्याच्यात त्यांना बक्षीस वगैरे मिळणार आहे. तर जे जे काय मंडळ इंटरेस्टेड असतील त्यांनी ते त्याच्यामध्ये भाग घ्यावा. आपण साजरा करतो तर त्याचा कुठे गालबोट लागणार नाही, आपल्या मंडळाचे पण कडून काही चूक होणार नाही, ह्याची जबाबदारी सगळ्यांची आहे. एकटा ते काय कोणतरी सदस्य आणि ते तसं करून चालत नाही. आणि शक्यतो असं होऊ नये, पण कधी कधी असा स्वभाव आहे की जो फुटाणेखोर असतोय तो कधी समोर येत नाही, दुसऱ्याची चांगल्या गरीब माणसाची नावं पुढं करून देतो आणि आपलं नियोजन मी करणार आहे म्हणून मागं राहतो आणि चालू असतोय. तर आपण भान ठेवावं की आपण काय कुठली कृती करतोय आणि त्यानं काय कुठल्या कायद्याचं उल्लंघन होतोय किंवा नाही याबाबत खात्री करायची. तसंच जसं आता मूर्तिकारांनी सांगितलं तर आता शक्य असेल तर आधीच घेऊन जाऊन तिथंच ज्या ठिकाणी आपलं मंडळाची स्थापना आहे तिथंच वाजवलं तर काय अडचण नाही. नाही जिथं म मूर्तिकार आहे तिथं तिथंच वाजत गाजत घेऊन जाण्या तिथनंच आणण्यापेक्षा ज्याचा एखादा असेल तर त्यांना आधी आदल्या दिवशी जरी आणलं तर काय अडचण आहे. तिथं जिथं स्थापना करणार आहे तिथंच पडदा उघडून मोठ्या पद्धतीनं जे काही साजरा करायचा आहे. आता स्टँडिंगचा प्रकार आहे ना, नाहीतर आधी आजकाल मिरवणुकीचा होता, आता काय काही ठिकाणी आहे त्या ठिकाणीच आहे. त्यामुळं बाकीचे समजा वाहतुकीचे अडथळा टाळायचा असेल काय असेल तर आदल्या दिवशीच आणायचा आणि दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी स्थापना आहे त्या दिवशी पण तिथं कार्यक्रम झाला तर काय अडचण नाही. आता तो ज्याचा त्याचा विषय आहे. तर त्याच्या अनुषंगाने पण जी काय वाहन आपण घेऊन जाणार आहोत ते वाहन सुस्थितीत पाहिजे, त्यातला ड्रायव्हर शहाणा पाहिजे, नाहीतर तो वेगळ्या जगात आपण वेगळ्या जगात काम तिसरंच चालू आहे असलं काही प्रकार होता कामा नये. एक तर त्यानं जो मंडळाचा माणूस आहे त्याचं ऐकलं पाहिजे, नाहीतर पोलिसाचं ऐकलं पाहिजे. नाहीतर रस्त्यावर येता जाता कुणाला पण गाणं आवडलं की परत ते लाव म्हणून कोणी वरनं सूचना देते खालनं सूचना देते, असले प्रकार काही घडू नयेत. त्यामुळे गाडीची तपासणी आणि जो गाडी चालवणार आहे त्याचं व्यवस्थित पाहिजे. राहता राहिल्या उंचीबद्दल तशी काय आपल्याकडं तर अडचण नाही. सोशल मीडियाचा एक विषय असतो, शक्यतो जे काही मंडळाचे ग्रुप बिप असतील त्यात उगाच काय टाकायला नव्हतं म्हणून इकडनं तिकडनं काहीतरी टाकलं आणि त्याच्यावरनं काहीतरी मग प्रतिक्रिया आणि सुरू झाले, असे काय व्हायला नाही पाहिजे. आजकाल सो सोशल मीडियाच्या वापरावरनं बरेच गुन्हे दाखल होतात आणि नंतर तो अल्पवयीन आहे, समजत नाही त्याला आणि मग त्यानं त्याला टाकलं म्हणून त्यानं प्रतिक्रिया दिली असं नाही. एक एक तर स्वतः काय कायदा किंवा काय स्वतः कुठं प्रतिक्रिया द्यायला जायचं नाही. ज्याची काय ज्यानं समजा काय प्रतिक्रिया दिलीच असेल तर त्याबाबत पोलीस स्टेशनला माहिती द्यायची, ते त्यांची कायदेशीर कारवाई करते. लगेच इकडनं इथलं स्थानिक काही विषय नसला तरी बाहेरचा कुठेतरी काहीतरी घडलेला असतं आणि त्याच्यावरनं एखादी गोष्टचा प्रतिक्रिया असते आणि मग इथं आपण द्यायचं की मग मी मी त्याला समर्थन करतो नाही करत किंवा काय जे काय असेल ते वैयक्तिक आपल्या तुमच्या काय जे ज्या कोणाच्या काय मतं असतील ते सार्वजनिकरित्या एकदम असं कुणाला भावना दुखवतील अशा पद्धतीने मांडणं बरोबर नाही. हा रा हा राहिला सोशल मीडियाचा, याचा मी तुम्हाला मी सांगितलंय बॅनर्स आणि ह्याचे जे आहेत त्या अनुषंगाने पण तीच सूचना आहे की तसे काय लावताना फार काय स्वतःचा बॅनर आणि फ्लेक्स लावताना स्थानिक जे काही स्वराज्य संस्था आहे ती परवानगी घ्यावी. नाहीतर इथं मी बऱ्याच वेळा ग्रामीण भागात बघितलेलं आहे की परवानगीचा काय विषय नाही, एकदा लावलं की काय म्हणजे अजून दोन चार महिने जोपर्यंत दुसरा कोणी येत नाही तोपर्यंत ते चालू राहते. त्यामुळे तसले काही प्रकार करू नये. ठराविक कालावधीपुरतं त्याला लावायचं त्यांनी रितसर परवानगी घ्यावी आणि गावात तशी प्रथा नसेल तर सगळ्यांनीच एकत्र परवानगी काढावी आणि सगळ्यांनी लावावी. पण असं करू नये की विदाऊट परमिशन तिथं बी.
आणि आपण मीटिंग आयोजित केली आहे. या मीटिंगकरिता सर्व पोलीस पाटील, गावातील प्रतिष्ठित नागरिक, त्यानंतर पत्रकार बंधू आणि या करकंब पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आणि सागर कुंजे साहेब सर्व उपस्थित आहेत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला गणेश मंडळांना एक नवीन ॲप्लिकेशन कशा पद्धतीने.
BR Sabse Tej न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.